नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती माध्यमिक विभाग शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. शाळेचे नाव दिले आहे. मित्रांनो, ही शाळा जैन पाठशाळा सोलापूर येथील आहे. धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. संस्थेच्या 100% अनुदानित माध्यमिक विभागात खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ही संस्था 100% अनुदानित संस्था आहे आणि या संस्थेच्या अनुदानित माध्यमिक विभागात खाली दिलेले रिक्त पदे शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. पदाचे नाव विज्ञान शिक्षक, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, एक पद पूर्ण वेळ भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे गणित विषयासाठी, गणित शिक्षकासाठी शैक्षणिक पात्रता आहे BSc B.Ed, TET/CTET, म्हणजेच BSc B.Ed सोबतच TET teacher eligibility test शिक्षक पात्रता परीक्षा किंवा CTET central teacher eligibility test केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, एक पद पूर्ण वेळ भरण्यात येत आहे गणित विषयाचे. त्यानंतर आहे इंग्रजी विषयाकरिता शिक्षकाची जागा, शैक्षणिक पात्रता BA B.Ed सोबतच TET चालेल किंवा CTET उत्तीर्ण, एक पद पूर्ण वेळ. त्यानंतरचे पद आहे विज्ञान शाखा सायन्स ब्रँचकरिता शैक्षणिक पात्रता HSC D.Ed चालेल किंवा DLED, त्याचबरोबर TET किंवा CTET, एकूण 2 पदे पूर्ण वेळ, 2 जागा पूर्ण वेळ या ठिकाणी विज्ञान शाखेकरिता भरण्यात येत. त्यानंतरचे पद आहे शारीरिक शिक्षण या विषयाकरिता शारीरिक शिक्षण या शिक्षकाचे पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA चालेल किंवा BCom चालेल किंवा BSc BPEd म्हणजेच BA BPEd चालेल, BCom BPEd चालेल किंवा BSc BPEd चालेल, एक पद पूर्ण वेळ. त्यानंतरचे शिक्षकाचे पद आहे चित्रकला, शैक्षणिक पात्रता HSC ATD/AM, एक पद भरण्यात येत आहे पूर्ण वेळ. त्यानंतरचे पद आहे संगीत, संगीत विषयाकरिता शिक्षक भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता संगीत विशारद, एक पूर्ण वेळ, एक जागा पूर्ण वेळ भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना मुद्दा क्रमांक 1, वरील सर्व नेमणुका संबंधित माननीय शिक्षण अधिकारी व माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या मंजुरीच्या अधीन राहतील. तर वरील सर्व ज्या नेमणुका आहे शिक्षकांच्या या संबंधित माननीय शिक्षण अधिकारी व माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या मंजुरीच्या अधीन राहणार आहे किंवा राहतील. 2, पात्र उमेदवारांनी दिनांक 26 डिसेंबर 2025पर्यंत अर्ज करावे. तर उमेदवारांना प्रथमतः या ठिकाणी पहिल्यांदा अर्ज करायचे आहे. 26 डिसेंबर 2025पर्यंत अर्ज करायचे आहे. मुद्दा क्रमांक 3, अधिक माहितीसाठी वेबसाईट दिली आहे, संकेतस्थळ, ही वेबसाईट पाहावी. मानद सचिव. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.